परकं मूल आणि आपलं मूल यात जर का निवड करायची असती तर साहजिक आहे आपल्यातल्या आईने आपल्या मुलाची निवड केली असती. पण म्हणूनच ती जगावेगळी आई आणि आपली माई ठरली सिंधुताई सपकाळ. हो, कारण स्वतःच्या मुलीला माया वाटली जाईल म्हणून पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांना दत्तक दिलं. एक जगावेगळी आई, अनाथांची माई तर होतीच, पण स्वतःच्या मुलीला माया वाटली जाईल म्हणून आधीच स्वतःपासून दूर केलं. दुःख वेदना झाल्या नसतील का हो? किती तो संघर्ष, किती तो त्याग, समाजकार्य. आणि त्यांचं शेवटचं वाक्य, शेवटचं वाक्य म्हणा किंवा त्यांच्याच भाषणातलं वाक्य, माझं पुस्तक कर्नाटकातल्या 10वीच्या अभ्यासक्रमात आलं पण महाराष्ट्रात नाही आलं. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. ऐकलं की थोडंसं कसं तरी वाटलं, वाचलेलं पण वेचलेलं.